सातपूर मनपा आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं कामगारनगर येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात बुधवार अठ्ठावीस मे रोजी सकाळी दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच सेवानिवृत्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सोहळ्याप्रसंगी रिपाई आठवले पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण तसेच दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सातपूर मनपा आरोग्य विभागाचे अधिकारी संजय गोसावी यांनी प्रमुख मान्यवरांचा स्वागत सत्कार केला. विद्यार्थ्यांनी प्रत्येक संकटावर मात करत स्पर्धा परीक्षा, उद्योग क्षेत्राकडे वळले पाहिजे. सोशल मीडियाचा अतिवापर टाळावा, गुन्हेगारी क्षेत्राकडे जाऊ नका, तुमच्यामधूनच भविष्यात देश घडवणारे चांगले अधिकारी तयार होतील, अशा विविध विषयांवर रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
काय ह्या लेकरांना मी तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे की तुमचे आई वडील, तुमचा परिवार किंवा तुमचं गोत्र किंवा तुमचं मित्र कोणत्या परिस्थितीत तुमच्याकडे काय अपेक्षा बघताय आणि मग तुम्ही काय अपेक्षा पूर्ण करणार आहे. तुम्हाला किती मार्क मिळाले मी या भानगडीत अजिबात पडणार नाही. आणि वडिलांना मी सर्वांना सांगणार आहे, मला पाच दहा मिनिटं मी मला माहिती बोलायचं तुम्हाला, मी तुम्हाला हे सांगणार आहे की ज्या पद्धतीनं ज्या ताकदीनं हिमतीनं परिवार आपल्याला शिकवतोय ना, की आम्ही त्याच ताकदीनं हिमतीनं पुढे जावं. काय परिस्थिती कुटुंबाची, आज थोडासा चांगला पगार आहे आणि कोणी वाढवलंय, कोणी कसं काय केलंय, मी काही सांगायला आलो नाही. अभिनंदन सांगेल तुम्हाला की पालक आज मुलांकडे अपेक्षेने बघतायत, पण मी तुम्हाला सांगेन दहावी पास झाल्यानंतर क्लास घे, आठ क्लास घे, अजिबात सक्ती करू नका, कारण तुमच्या सक्तीमुळं यांची मानसिकता बिघडून जाईल. त्यांना वाटतं मला सायन्स घ्यायचं, तुम्ही म्हणता कॉमर्स घ्या, त्यांना वाटतं मला कॉमर्स घ्या, तुम्ही आर्ट घ्या म्हणता. अजिबात सक्ती करू नका, त्यांना फ्रीडम द्या, त्यांना मोकळेपणा द्या, त्यांचं करिअर त्यांच्या हातात आहे, त्यांना ठरवू द्या. आम्हाला तुम्ही मला नाही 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 तुला अधिकारीच बनवायचं, नाही नाही तू I P S झाला पाहिजे, नाही नाही तू कलेक्टर, नका सांगू तुम्ही त्यांना. त्यांच्या डोक्यात थीम आहेत काही, त्यांच्या डोक्यात काही विचाराचं थैमान आहे की मला हे बनायचं आहे, आणि तुम्ही त्यांच्या आनंदावर दहावी बारावीचा मुलगा की माझी मुलगी का कमी मार्क पडले, तुम्ही त्यांच्यावर दबाव टाका, मोकळं सोडा त्यांना. आरबीकेला घ्यायचं का, पीवायकेला घ्यायचं का, एकोटीला घ्यायचं, ठरवू द्या त्यांना, मोकळं सोडा त्यांना. मोकळं कशासाठी? फक्त अभ्यासासाठी मोकळं सोडा. तपासा त्यांचा मोबाईल, तपासा त्यांचं दप्तर कधीतरी अचानक तपासा काय लिहितात बघा, अचानक तपासा मोबाईल. तुमचा माझा त्या गांधीजी बाबांना मी असतो तर त्यावेळेस विनंती केली असती की गांधी बाबा तुम्ही तीनच माणसं का तयार केले आणि एक चौथं माणसं का नाही तयार केलं. अरे त्याचा जर वापर तुम्ही अभ्यासाला केला तर मला असं वाटतं की होय, माझ्या परिवाराला आमच्यासाठी जे त्रास करतायत, जे जे सायंकाळपर्यंत तुमची वाट बघताय, तुम्हाला काय कमतरता आहे, तुमचा ड्रेस कोणता असावा, तुमचा कोट कोणता असावा, तुम्हाला काय देतात, आमची जबाबदारी तुमच्यावर की तुम्ही त्याच पद्धतीने आम्हाला वर्तन केलं पाहिजे. लोक म्हणायचे चूल आणि मूल, तसं काही राहिलं नाही आता. महानगरपालिकेच्या आयुक्त तुम्हाला माहिती कोणी सर्व महिला झाल्या. राष्ट्रपती कोणी बघितलं, मी मगाशी मुद्दाम सांगितलं, स्त्रियांना घ्या, एक दोन सत्कार घ्या, तर आम्हाला आता बॅलन्स वागायचं आहे.
मनपा आरोग्य विभागातून सेवानिवृत्त होत असलेले राजू देवराम निरभवणे यांचा सपत्नीक परिवारासह शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. उपस्थित विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. तर याप्रसंगी बोलताना राजू देवराम निरभवणे हे काहीसे भावनिक झाले होते.
बी ए पूर्ण केलं, नंतर एस I course केलं. विशेष म्हणजे मी चार मुलं झालेत ना, मी शिक्षण केलेलं आहे. मी नंतर एस I झालो, परत झालो. त्याच्यानंतर माझं डी एस आयचं पण प्रमोशन होणार होतं, पण काही कारणास्तव माझं रखडलं गेलं. जीवन जगलेलं पूर्ण आयुष्यभर. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
नुकतेच यशस्वी झालेले गुणवंत विद्यार्थी पृथ्वी मकवाना, प्रीत लाहोरी, अदिती चव्हाण, राजकुमार जेवरानी, गौरव रेवर, इशिका रेवर, दीक्षा शिंदे, दीपाली काळे, साहिल जाधव, श्वेता काळे, तन्वी वाघ, करण सिंग, पूनम वैद्य, युक्ती रेवर यांच्यासह तब्बल पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. स्वखर्चाने विविध सामाजिक कार्यक्रम राबविणारे सातपूर मनपा आरोग्य विभागाचे विक्रम दोंदे, सुरेंद्र लाहोरी, धनंजय मुंडा, विशाल रेवर, मुकेश रेवर, किशोर रेवर, बाळासाहेब जाधव, जितेंद्र देशमुख, संतोष काळे यांचाही मान्यवरांनी कौतुक व्यक्त करीत यथोचित सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुप्रसिद्ध मेलोडी ऑर्केस्ट्राचे संचालक रवी शेट्टी यांनी केले. सातपूर मनपा आरोग्य विभागाचे सुरेंद्र लाहोरी यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. मनपा रिपब्लिकन कर्मचारी युनियनचे अध्यक्ष संतोष वाघ, एम I D सीचे स्वच्छता निरीक्षक प्रमोद मारू, वैद्यकीय अधिकारी भाग्यश्री जाधव, प्रकाश अहिरे आदी मान्यवरांसह सातपूर मनपा स्वच्छता निरीक्षक विक्रम दोंदे, एकनाथ ताठे, चिंतामण पवार, दुर्गादास माळेकर, घनश्याम गायकवाड, ओमप्रकाश खैरनार, आशू काळे, दीपक बोरीचा यांच्यासह आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.